काही दिवसापूर्वीच I P S officer झालेल्या वैशू रानडेचं स्वागत करण्यात येणार होतं. त्यासाठी खूप मोठी पार्टी ठेवण्यात आली होती. त्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल आणि त्यांच्या खडतर प्रवासाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येणार होतं. जसे I P S officer वैशूचे नाव स्टेजवर पुकारण्यात आलं तसं टाळ्यांच्या गजरात ऑफिसर वैशूचं स्वागत करण्यात आलं. वैशू स्टेजवर आली आणि सर्वांना नमस्कार करून ती बोलायला लागली. वैशू म्हणाली, प्रथमतः सगळ्यांना माझा नमस्कार. मला हा पुरस्कार दिला त्याबद्दल मान्यवरांचे आभार आणि त्याबरोबर मी माझ्या माईंचं आभार मानते, कारण की आज मी जे काय आहे ती फक्त माझ्या माईमुळेच. जर माईंनी माझा सांभाळ केला नसता तर मी I P S officer बनू शकले नसती. मी I P S officer बनली त्याचं पूर्ण क्रेडिट मी माझ्या माईंना देईन, कारण माईंनी मला लहानपणापासून सांभाळलं, मला शिकवलं आणि मला I P S officer बनण्यासाठी माझी पुरी पूर्ण मदत केली. माझा हा जो पुरस्कार आहे तो मी माईंना देऊ इच्छिते. माई म्हणजे स्वातीताई. स्वातीताई पण एक अनाथ मुलगीच होत्या आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्यासारखीच असणारी वैशू, म्हणजे जिला आई नव्हती, सावत्र आई तिला सांभाळायला तयार नव्हती, म्हणून तिचा माईनं सांभाळ केला व तिला I P S officer बनवलं. अशा या माई जेव्हा स्टेजवर आल्या तेव्हा त्या भूतकाळात रमून गेल्या. त्यांना आठवला तो दिवस जेव्हा पैशाचं सोंग कुठून आणणार, खरंच घेऊन जाता का तिला, तिचं तरी कल्याण होईल. मामा खोटं खोटं रडत बोलला. माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत काका म्हणाले, येतेस का गं बाळा माझ्याबरोबर? घरी माई आहे, ती छान सांभाळेल तुला. मी काहीच न कळून मान हलवली. मामानेही आग्रह केला आणि मी काकांबरोबर त्यांच्या घरी आले. अहो ऐकलं का, हे बघा आपल्याकडं कोण आलंय ते. घरी पोहोचताच काकांनी आवाज दिला, अगं बाई कोण आहे? असं म्हणत गोल पातळ नेसलेल्या प्रेमळ चेहऱ्याच्या एक बाई बाहेर आल्या. मला पाहताच आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या, ही कोण? हिला कशाला घेऊन आलात घरी? काका म्हणाले, सांगतो सारं, पण आधी पाणी तर दे हिला प्याला. मला पाणी दे. त्या बाई काकांकडे वळून म्हणाल्या, हं सांगा आता. मग काकांनी सगळी कथा सांगितली. बाई चेहऱ्यावर नाराजगी दर्शवत काकांना म्हणाल्या, कशाला नसती ही जबाबदारी, त्या मामाचं काय भरोसा, कशावरून तो उद्या आपणच हिला फसवून लावून हिला पळून आणली अशी तक्रार पोलिसात करणार नाही. नकोच ही भानगड, सोडून या हिला परत.
अहो काळजी करू नका, असं काहीही होणार नाही आणि झालंच तर मी बघून घेईल सगळं. तुम्हालाही वाटत होतं ना की आपल्यालाही एक मुलगी असावी म्हणून. मग देवाने आता चांगली हिला पाठवलीच आहे तर आपण सांभाळूया हिला. आता मनात काही शंका ठेवू नका. काकांनी असे खूप समजवल्यानंतर बाई थोड्या शांत झाल्या. मग मला नीट निरखीत म्हणाल्या, हे बघ बाळा, माझी मुलं मला माई म्हणतात आणि ह्यांना तात्या. तू ही माई तात्याच म्हण आम्हाला. आणि नाव काय ग तुझं? स्वाती. हं. माईनं मान हलवली आणि पडळीतून घरात वळून बघत ती म्हणाली, सुरेश, रमेश बाहेर या. हे बघा, एक छोटीशी मुलगी आली आहे आपल्याकडे राहायला. कुठे कुठे असे म्हणत दोन्ही दादा बाहेर आले आणि माझ्याकडे पाहत उंबऱ्यातच उभे राहिले. माई त्या दोघांना जवळ घेत म्हणाली, ही स्वाती आजपासून आपल्या घरीच राहणार आहे. बरं, भांडायचं नाही तिच्याशी. दोन्ही दादांनी एक सुरात हो असं म्हटलं तसं मला हसूच फुटलं एकदम. आता खेळा बरं हिच्यासोबत, सारं घर दाखवा हिला आपलं, चल असं म्हणत आपल्या दोन्ही हातांना धरून ते मला आत घेऊन गेले. सारे घर दाखवून त्यांनी मला त्यांच्या खोलीत नेलं. बाप रे, काय काय गमती जमती होत्या त्यांच्या खोलीत. पुस्तकं, रंगीत चित्र, मोराची पिसं, खेळणी, शंख, शिंपले अन काय काय. मी भान हरपून बघतच राहिले. स्वाती, तुला ह्यातलं काय हवं ते घेऊ शकतेस हं? खेळण्याकडे बोट दाखवत रमेशदादा म्हणाला. सुरेशदादा त्याच्या जवळची चिंच देत मला म्हणाला, आता आम्ही थोड्या वेळात अभ्यास करतो, मग आपण लपाछपी खेळूयात. मला हे दोन्ही दादा खूप आवडले. खेळता खेळता लगेच गट्टी जमली आमची. दिवस मजेत गेला. रात्री माईने केलेला मऊ भात पिठलं खाल्लं आणि आम्ही तिघं तात्याजवळ गोष्ट ऐकायला बसलो. तात्यांच्या गोष्टीत मी तल्लीन झाले होते. तेवढ्यात माई स्वयंपाकघरातील सर्व आवरून अंथरूण टाकत मला म्हणाली, स्वाती इकडे ये, माझ्या शेजारी झोप. येऊन मी माईजवळ अंथरुणावर झोपले. माईने दिवा मावळला तशी मी घाबरले. मला मामाच्या घरची आठवण येऊ लागली. मला झोपच येईना. सारखे मामा मामी आठवू लागले आणि एकदमच रडू फुटले. माई जवळ झोपली होती. मला म्हणाली, काय ग, झोप येत नाही का? मी रडत नाही म्हणतच तिने मला तिच्या कुशीत ओढून घेतले आणि हळूहळू माझ्या डोक्यावर थापटायला सुरुवात केली. तशी मला माझ्या आईचीच आठवण झाली. अशीच थोपटून निजवायची ती मला. आईच्या आठवणीत मी गाढ झोपी गेले. सकाळी उठून पाहते तो स्वयंपाकाला लागली. काय मस्त स्वयंपाक करते माई. तिची आमटी तर मला फारच आवडायची. अगदी माझ्या आईच्या आमटीसारखीच चव. माझी आई मला तशी फारशी आठवत नाही, पण तिच्या आमटीची चव अगदी ओळखीची. आईची आठवण आली आणि परत डोळ्यात पाणी आलं. माईच्या लगेच लक्षात आलं ते. आता रडत बसायचं नाही हा, मी आईच आहे तुझी. गुपचूप तूप गूळ आवडतं का तुला हे, असं म्हणत माईने माझ्या पानात भरपूर गूळ आणि त्यावर तूप ओतले. मला इतकं छान वाटलं. मामाकडे आल्यापासून मी अशी छान जेवलेच नव्हते. मामी कायम मला उरलेली शिळी भाकरी आणि भाजी खायला द्यायची, गोड तर काहीच नाही द्यायची. मी अशी विचारात हरवली असतानाच माईचा आवाज आला, स्वाती डोळे पुस आता, भरल्या ताटावर रडू नये. मी डोळे पुसले आणि माईकडे डोळे भरून पाहू लागले. माई म्हणाल्या, अगं मी तुझ्या आईसारखीच आहे, काळजी करू नकोस, खा पी मजेत राहा, इथे तुला काहीही कमी पडणार नाही. स्वाती मग तिथेच राहू लागली आणि दिवसभर काम करायची आणि मग संध्याकाळी शिकवणीला जायची. असं करता करता ती दहावी पास झाली आणि मग दहावीनंतर बारावी पण तिने कशीबशी पूर्ण केली. आणि मग स्कूलमध्ये एका क्लबच्या कामामध्ये तिला जॉब मिळाला आणि जॉब मिळाल्यानंतर स्वातीने पहिला पगार माईंना आणून दिला. माई खूप खुश झाल्या आणि भरभरून तिला आशीर्वाद दिला आणि मग म्हणाल्या, आता तुझे लग्नाचे वय झाले आहे, तुला एखादा चांगला मुलगा बघून तुझे लग्न करायला हवं. स्वाती लाजली. नंतर माईने स्वातीचं लग्न त्या स्कूलमध्ये करत असणाऱ्या एका माधव नावाच्या मुलाशी स्वातीचं लग्न लावून दिलं. मग स्वाती आणि माधव सुखाने राहू लागले. माईंनी दोघांनाही भरभरून आशीर्वाद दिले. स्वातीनेही मग माईंचा आभार व्यक्त केले आणि म्हणाली, बाई तुम्ही जर माझा सांभाळ केला नसता तर मी इथपर्यंत पोचलेच नसते आणि माझे आयुष्य असे चांगल्या प्रकारे व्यक्त झाले नसते. असं म्हणून ती त्यांच्या पाया पडते. माधव आणि स्वाती दोघेही माईंच्या पाया पडतात, मी आशीर्वाद घेतात आणि मग सुखाचा संसार करू लागतात. एके दिवशी स्वाती बाजारात काही वस्तू आणण्यासाठी गेली असता त्याचवेळी त्यांना ठेस लागते आणि त्या खाली पडतात. चक्कर आल्यामुळे त्यांना काही सुधरत नाही. भांबावून विचारात पडले, अरे हे काय, कुठे आहे मी? एकदमच लक्षात आले की किराणा माल घेऊन मी घरी परत जाताना आपल्याला ठेस लागून पडले. पिशवीतून सांडलेल्या वस्तू गोळा करते तेवढ्यातच बाजूला असलेल्या फुटपाथच्या कडेला ज्या चार पाच झोपड्या आहेत तिथल्या एका सहा सात वर्षाच्या मुलाला एका बाईने खडाडकन थोबाडीत मारलीये. ती मुलगी कळकळून रडते. त्याच वेळेस स्वातीला तिच्या थोबाडीत मारलेले त्यांना आठवते. बाप रे, म्हणजे आपण लहानपणीची थोबाडीत अजून विसरलो नाहीये. समोरचा प्रसंग आपल्याला भूतकाळाची आठवण करून देतोय. जणू काही माझे लहानपणी अशीच थोबाडीत मारली होती. त्यांना त्या मुलीची खूप कीव वाटली. सांडलेला किराणा माल पिशवीत भरताना मनात विचार आले, का मारलं असेल या मुलीला? तीही माझ्यासारखीच छोट्याशा चुकीसाठी मार खाते का? बघावं का जाऊन? बिचारी. मन मला मागे खेचू लागले. नको रे बाबा, कसली गुंड लोक राहतात या झोपडीत. आपण चांगल्या हेतूने जायचो आणि आपल्याला आणि आपल्याच अंगलट यायचं. मी मी पिशवी उचलून चालू लागणार तितक्यात आणखी एक मुस्काडीत बसली त्या मुलीच्या गालावर. गाल चोळत ती छोटीशी कळवळली. मी थबकलेच एकदम. असा एखाद्या मुलीचा छळ होत असताना दुर्लक्ष करून पुढं जाणं योग्य आहे का? आपल्याला लेकीच्या वयाची आहे ही. आजपर्यंत आपल्या लेकीला साधं बोटही कधी लावलं नाही आपण. मला मार पडत असताना तात्या मध्ये पडले नसते तर? आपल्याला काय करायचं असा विचार करून ते निघून गेले असते तर माझं काय झालं असतं? आमचे हे सुखी समाधानी आयुष्य बघायला मिळाले नसते. नक्कीच नाही. किती मान होता तात्यांच्या शब्दाला. कुणाची टाप नव्हती त्यांच्या विरुद्ध बोलण्याची. पण आपले काय? आपण पडलो मध्यमवर्गीय. त्यात हे शहर आहे. आपल्याला कोण कुत्रं विचारत नाहीये इथे. आपल्यालाच कुणी मुस्काटात लावली तर कोणी मदतीला येणार नाही इथं. जावे आपले सरळ निघून. ती मुलगी आणि तिचं नशीब. विचारांच्या या दुविधा माई आणि तात्याच्या संस्काराचा विजय झाला. आणि आपल्याला त्रास झाला तरी चालेल, पण अन्याय होत असेल तर आपण तो थांबवायलाच पाहिजे असा विचार पक्का झाला. मी लगबगीनं पुढे झाले. मुलीला मारणारा त्या बाईचा हात वरच्यावर पकडत मी ओरडले, ओ बाई, का मारताय एवढ्याशा लेकराला? ओ कोण तुम्ही? जा की गप गुमान आपल्या वाटेनं. तुम्हाला काय करायचंय नसत्या पंचायती. आमचं आम्ही बघून घेऊ. आता सोडा ना, जा आपल्या घराला. त्या बाईच्या पवित्रानं क्षणभर मी घाबरले आणि दोन पावलं मागं सरकले. पण तात्या डोळ्यासमोर आले आणि धीटानं उभी राहत मी गजरले, जास्त शहाणपणा करू नको. बाल अत्याचार विरुद्ध पोलिसात तक्रार करेन मी. पोलिसाचं नाव घेताच एकदम वरमलली ती बाई. ताई जाऊ द्या ना, घरचा मामला हाय. आता सकाळ धरणं लाईनीत उभं राहून भरलेलं समदं पाणी सांडलं हिनं, म्हणून रागात जरा हात उचलले गेला बघा. आता परत नाही मारायची तिला, जा तुम्ही. पण इतक्या जोरात मारता का कुठं? जिव्हारी बसलं असतं म्हणजे? खरं सांग, काय कारण आहे ते? ती घाबरतीये म्हटल्यावर मलाही जरा चेव वाढला. मी मागे हटतच नाही म्हटल्यावर ती बाई एकदम रडायला लागली. ताई चूक झाली, पाया पडते, पण म्या तरी काय करू हं? मला मला काय सुधरनाच बघा. ही माझ्या सवतीची पोर आहे. तिची आई मेल्यावर तिच्या बाबानं माझ्यापाशी लग्न केलं. तिची आई मेल्यावर हिच्या बाबानं माझ्याशी लग्न केलं आणि आता मी आठ महिन्याची पोटुशी हाय, तर नवरा दोन महिने झालं कुठं उलथलाय बघा. अशा मला बी काम होत नाही व सारं आंग जड झालंय बघा. चार दिवस झाले आमच्या दोघींच्या बी पोटात अन्नाचा कण सुद्धा नाही. नवऱ्याचा सारा राग या लहान लेकरावर निघतोय बघा. थोडी शांत होत मी पुढं बोलू लागली. कुठं जाव, काय कराव, काय बी कळना बघा माझं मला. पण हिची ब्यादा नको म्हण तुला. आता हिला कुठं सोडू म्या? आमची बोलचाली ऐकून शेजारच्या झोपडीत राहणारी माणसं जमा झाली होती. बाईच्या बोलण्याचा दुजोरा देत शेजारी एक म्हातारी म्हणाली, खरं आहे हो ताई, लई बेकार हाल हाय बघा दोघींची. सारं ऐकून मी सुन्न झाले. मला काय बोलावं तेच समजना. शंभर दोनशे देऊन तिथून निघून जायचा मी विचार केला. पर्समधून पैसे काढून त्या बाईच्या हातावर टेकवले आणि पाऊल पुढे टाकले. तर लक्षात आलं की आपला ड्रेस मागून कोणीतरी ओढतंय. मागे वळून बघते तर ती छोटीशी माझा ड्रेस घट्ट धरून उभी. बहुधा ही आपल्याला आईच्या मारापासून वाचवेल असे तिला वाटले असणार. मला गलबलून आलं. अरे आता आपण या छोटीला आपल्या घरी नेलं तर कुठेतरी चांगली सोय लावू हिची. छोटीला नेलं तर बाईही मोकळी माहेरी जायला. सारा विचार करून मी त्या बाईला विचारले, मी हिला घेऊन जाऊ का माझ्या घरी? एखाद्या अनाथ आश्रमात चांगली सोय लावते हिची, पण नंतर कसलीही कटकट नकोय, नाहीतर माझ्या विरुद्ध तू तक्रार करशील. तशी हात जोडत ती बाई म्हणाली, नाही हो ताई, मी कशाला तक्रार करतीया, अजिबात काळजी करू नका. हिचं मी भलंच व वाटतंय हो, हिचं बी भलंच व्हावं वाटतंय हो मला. हिला नेलं तर लई उपकार होतील बघा. मी छोटीकडे वळत तिचं नाव विचारलं. वैशू. छोटीनं लाजत लाजत उत्तर दिलं. वैशू, येशील का ग माझ्याबरोबर माझ्या घरी? मी छान खाऊ देईल तुला, खेळायला देईल, दादा देखील आहे तिथं. काही न समजून वैशूने आईकडे पाहिलं.
जा वैशू बाळा, छान खायला भेटेल, भारी कपडे भेटतील तुला तिथं, जा, नाही म्हणू न ग. तशी माझा हात पकडत वैशू छान हसली. तिचे ते गोड हसणे पाहून इतका वेळ बेता बेताने मदत करायचे ठरवणारी मी एकदम वैशूच्या प्रेमातच पडले. आपल्या घरी ठेवू हिला, मी मनाशी निश्चय केला आणि वैशूला घेऊन घरी आले. नवऱ्याला सारी हकीकत सांगताच काही लफडं नाही होणार अशी रास्त शंका त्याने बोलून दाखवली. नाही होणार, काळजी करू नको, काही झालं तर बघू काय करायचं ते, मी मी नवऱ्याला आश्वासित करत म्हणाल. वैशूचा हात पाय धुवायला वैशूला हातपाय धुवायला लावले. लेकीचा एक छानसा फ्रॉक तिला घालायला दिला आणि दूध बिस्किटे दिली तिला खायला आणि मग थोडासा शिरा करायला घेतला तिच्यासाठी. शिरा करता करता तात्यांना हे सारं कळावं म्हणून फोन लावला. मी सारी हकीकत सांगताच तात्या खुश होऊन म्हणाले, छान, एक आवर्तन पूर्ण झालं, आता माझी खरी लेक शोभतीस तू. तात्यांनी असं म्हणताच मला खूप भरून आलं. माई तात्यांच्या शिकवणीतून थोडंफार तरी आपण घेऊ शकलो याचा आनंद झाला. मी या आनंदातच तात्यांना म्हणाले, तात्या आशीर्वाद द्या मला. तुम्ही आणि माईने ज्या प्रेमाने मला वाढवलं तसंच वैशूलाही मला वाढवता येईल. म्हणून अशा प्रकारे स्वातीने वैशूला घरी आणून तिला खूप चांगल्या प्रकारे तिचा सांभाळ केला व तिला आय पी एस ऑफिसर बनवलं. तिचा आज पुरस्कार होता. स्वातीचा सांभाळ माईने केला होता तसाच तिने स्वातीने सुद्धा वैशूचा सांभाळ केला आणि वैशू आय पी एस ऑफिसर बनली. स्वातीताई सारखी माणसे या जगामध्ये खूप खूप थोडी आहे. स्वातीताई सारखी माणसे या जगामध्ये खूप खूप थोडी मिळतात की जे स्वतः बालपण जसं खडतर परिस्थितीत घातलं तसंच कोणतेही मुलीच्या बाबतीत घडू नये म्हणून त्यांनी वैशूला सहारा दिला. आजच्या युगामध्ये अशा प्रकारच्या बऱ्याच घटना आहेत. काही ठिकाणी लहान लहान मुलांना काम करू घेतली जातात किंवा त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिले जात नाही किंवा त्यांना अनाथ आश्रमामध्ये पाठवलं जातं. पण जे कोणी आश्रित असत त्यांना त्यांच्या व्यथा कळतात म्हणून ते लोक त्यांचा सांभाळ करण्यासाठी सरसावतात. मित्रांनो, तुम्हाला स्वातीताईने केलेल्या कामगिरीबद्दल काय वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.